आईने तिचा वाटा तिच्यासोबत नेला. एकदा एक व्यक्ती न सांगता कामावर गेला नाही. त्यामुळे त्याच्या बॉसने विचार केला की जर त्या व्यक्तीचा पगार वाढला तर तो न सांगता रजा घेणार नाही आणि मेहनतीने काम करेल. आणि मग त्याला न कळवता त्याचा पगार वाढवला. पुढच्या वेळेस जास्त पगार मिळाल्यावर त्याने काहीच न बोलता चुपचाप पैसे ठेवले. काही महिन्यांनी त्याने पुन्हा न सांगता रजा घेतली. मालकाला खूप राग आला आणि तो विचार करू लागला, त्याचा पगार वाढवून काय उपयोग? तो सुधरत नव्हता आणि पुन्हा त्याचा पगार कमी झाला. मग जेव्हा तो परत कामावर आला तेव्हा त्याला पूर्वी मिळतो तोच पगार दिला गेला. तो माणूस चूप राहिला आणि यावेळीही काही बोलला नाही. बॉसला खूप आश्चर्य वाटले आणि विचारले की तुझ्या अनुपस्थितीनंतर मी तुझा पगार वाढवला तेव्हा तू काहीच का बोलला नाहीस आणि आज तू पुन्हा रजा घेतल्यावर मी तुझा पगार कमी केला तरीही तू शांत आहेस, याचं कारण काय? त्या व्यक्तीने उत्तर दिले, मी आधी रजा घेतली होती त्यावेळी माझ्या घरी मूल झाले आणि तुम्ही माझा पगार वाढवला. त्यामुळे मला वाटले की मुलाच्या चांगल्या संगोपनात देवाने मला वाटा दिला आहे आणि आज जेव्हा मी दुसऱ्यांदा रजा घेतली तेव्हा माझ्या आईचे निधन झाले होते. त्यानंतर तुम्ही माझा पगार कमी केला म्हणून आईने तिचा वाटा तिच्यासोबत नेला हे मी मान्य केले. आता देव स्वतः मोजू शकणाऱ्या पैशाची काळजी मी का करावी? मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.